जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि आम्ही चाललो आहे महादेवाला. तर आमच्या दारात जी इथे पांढरी जास्वंदीची फुलं, चाफ्याची फुलं आहेत ते येतात. आता मी तोडून घेते फुलं देवासाठी. आणि इथं मंदिर आहे रानात, त्यामुळे आम्हाला रस्त्यात बघा इथे मस्त बोरं असे छोटे छोटे आलेत, त्याला छोटी बोराचं झाड आहे इथे आणि ते आता पिकायला लागले. ते पाणी वगैरे बघा. आणि आता आम्ही पोचलो आहे मंदिरात. हे मंदिर खूप छोटंच आहे पण हे खूप जुनं आहे. आम्ही इथं लहानपणापासून येतो ह्या मंदिरात. आणि ह्या मंदिराचं आतमधून बांधकाम तुम्ही बघू शकता. फक्त असे मोठे दगड आहेत, त्याला सिमेंट वगैरे काहीच नाही आहे लावलेलं. असं एकदम मोठ्या मोठ्या दगडात बांधकाम आहे. आणि इथं आधीच मंदिरात कोणीतरी पूजा केली होती. त्यानंतर आता इथं आम्ही सगळ्यांनी पूजा केली मंदिरात. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. सगळे मंदिराच्या कडेने इथं धान्य लावलेलं आहे सगळ्यांनी. आणि हे बघा, जाताना आम्हाला एक मध्येच पेरूचं झाड दिसलं, तर आम्ही इथले पेरू काही तोडून घेतले आम्हाला खाण्यासाठी. आज उपवास होता म्हणून घरी गेलो, आणलेले पेरू आम्ही कट केले सगळ्यांनी. आणि आता आम्हाला बनवायची होती खिचडी. आमच्या कल्पनेने तोपर्यंत खिचडी बनवली होती. इथं ज्यांना उपवास नाही ते जेवण करत होते आणि आम्हाला उपवास होता म्हणून आम्ही इथं नायलनचा चिवडा तळला होता. आणि हे बघा, आता आमचा फराळाचा खिचडी, नायलन चिवडा, बटाटा चिवडा. आणि त्यानंतर आम्ही एक गेम खेळलो, त्यानंतर आराम केला. आणि बघा, संध्याकाळी 6 वाजता खूप पाऊस आला होता. इथं मस्त फुलं पडले दारात सगळी. आणि संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी मस्त गरमागरम चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी, वांग्याची भाजी, कारल्याची भाजी, कढी, भात असं आमचं जेवण होतं आज संध्याकाळी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.